गुणाकार पूर्वतयारी. उदाहरण, एकूण चकत्या चार, दोनचा समूह दोन वेळा घेऊन केलेली बेरीज दोन अधिक दोन बरोबर चार. एकूण चकत्या बारा, चारचा समूह तीन वेळा घेऊन केलेली बेरीज चार अधिक चार अधिक चार बरोबर बारा. हे ठिपके दोनदा मोजून एकूण किती होतात ते सांगा. दोनदा टिपके मोजून बारा टिपके मिळतात. पुढील उदाहरणे सोडवा. तीन गुणिले आठचा अर्थ. उदाहरण, तीनचे समूह आठ वेळा एकत्र केल्यावर त्यांची बेरीज तीन अधिक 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 तीन अशी लिहावी लागेल. हीच बेरीज थोडक्यात तीन गुणिले आठ अशी लिहू. याचे वाचन तीन गुणिले आठ असे करतात. तीन गुणिले आठ हा गुणाकार. गुणिला या चिन्हाला गुणाकार क्रियेचे चिन्ह म्हणू. एकाच संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजे गुणाकार करणे. चार अधिक चार म्हणजे चार गुणिले दोन, पाच अधिक पाच अधिक पाच म्हणजे पाच गुणिले. पुढील उदाहरणे सोडवा. उदाहरण तीन, चार वेळा तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन म्हणजे तीन गुणिले चार. पाच, सहा वेळा पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच म्हणजे पाच गुणिले सहा. बाकीची उदाहरणे सोडवा. उदाहरण, पाच गुणिले तीन बरोबर किती? पाच गुणिले तीन म्हणजे पाचचा समूह तीन वेळा घेऊन केलेली बेरीज. पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर पंधरा, यावरून पाच तीन बरोबर पंधरा. वरीलप्रमाणे चित्रे काढून खालील उदाहरणे सोडवा. दोन गुणिले तीन बरोबर सहा, चार गुणिले पाच बरोबर वीस, तीन गुणिले तीन बरोबर नऊ. पुढील उदाहरणे सोडवा. पाच गुणिले चार बरोबर. उदाहरण, पाच टिपके या समूहातील ठिपके चार वेळा मोजावे लागतील. पहिल्यांदा पाच मोजले, पाच लिहू. दुसऱ्यांदा हेच पाच ठिपके पाचच्या पुढे मोजले, दहा लिहू. तिसऱ्यांदा हेच पाच ठिपके दहाच्या पुढे मोजले, पंधरा लिहू. चौथ्यांदा हेच पाच ठिपके पंधराच्या पुढे मोजले, वीस लिहू. यावरून पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर वीस म्हणजे पाच गुणिले चार बरोबर वीस, वीस हा पाच आणि चार यांचा गुणाकार आहे. तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर अठरा म्हणजे तीन गुणिले सहा बरोबर अठरा. दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन बरोबर दहा म्हणजे दोन गुणिले पाच बरोबर दहा. पुढील उदाहरणे सोडवा. गुणाकार हा शब्द क्रियेसाठी तसेच ही क्रिया पूर्ण केल्यावर मिळणाऱ्या उत्तरासाठी वापरतात, हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यायचा. सराव गुणाकार. उदाहरण, वेळा, संख्या, चौकटींची संख्या मोजून गुणाकार लिहा. दोन गुणिले दोन बरोबर चार, तीन गुणिले सहा बरोबर अठरा, पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, तीन गुणिले चार बरोबर बारा, सहा गुणिले चार बरोबर चोवीस, शंभर चौकटींचा चौरस घ्या. चौकटी रंगवून गुणाकार करा. सात गुणिले पाच बरोबर पस्तीस, एक गुणिले दहा बरोबर दहा, नऊ गुणिले दोन बरोबर अठरा, आठ गुणिले सहा बरोबर अठ्ठेचाळीस. पुढील उदाहरणे सोडवा. सराव. उदाहरण तीन पासून सुरुवात करून तीनच्या टप्प्याने येणाऱ्या दहा संख्यांभोवती पेन्सिलीने वर्तुळे करा. या संख्यांची नोंद पाटीवर करा. जसे तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस. पहिल्या उदाहरणातील नोंदी झाल्यावर वर्तुळे खोडून टाका. नंतर दुसऱ्या उदाहरणाला सुरुवात करा. चार पासून सुरुवात करून चारच्या टप्प्याने, पाच पासून सुरुवात करून पाचच्या टप्प्याने, दोन पासून सुरुवात करून दोनच्या टप्प्याने, दहा पासून सुरुवात करून दहाच्या टप्प्याने येणाऱ्या चौकटींतील प्रत्येकी दहा संख्यांभोवती वर्तुळे करून त्या संख्यांची नोंद करा. संख्येची उदाहरणे सोडवा. पाढे दोनचा पाढा. दोन गुणिले एक बरोबर दोन बे एके बे दोन, दोन बरोबर चार बे दुणे चार, दोन गुणिले तीन बरोबर सहा बे त्रिक सहा, दोन गुणिले चार बरोबर आठ बे चोक आठ, दोन गुणिले पाच बरोबर दहा बे पाचे दहा, दोन गुणिले सहा बरोबर बारा बे सक बारा, दोन गुणिले सात बरोबर चौदा बे साते चौदा, दोन गुणिले आठ बरोबर सोळा बे आठे सोळा, दोन गुणिले नऊ बरोबर अठरा बे नवे अठरा, दोन दहा बरोबर वीस बे दहा वीस. पाढे लिहिताना मोठ्याने म्हणत लिहिण्याची सवय विद्यार्थ्यांना लावा. जसे बे एके बे असे मोठ्याने म्हणून दोन लिहिण्यास सांगा. तीनचा पाढा. तीन गुणिले एक बरोबर तीन, तीन एके तीन, तीन गुणिले दोन बरोबर सहा, तीन दुणे सहा, तीन तीन बरोबर नऊ, तीन त्रिक नऊ, तीन गुणिले चार बरोबर बारा, तीन चौक बारा, तीन गुणिले पाच बरोबर पंधरा, तीन पाचे पंधरा, तीन गुणिले सहा बरोबर अठरा, तीन सक अठरा, तीन गुणिले सात बरोबर एकवीस, तीन साते एकवीस, तीन गुणिले आठ बरोबर चोवीस, तीन आठवे चोवीस, तीन गुणिले नऊ बरोबर सत्तावीस, तीन नवे सत्तावीस, तीन गुणिले दहा बरोबर तीस, तीन दहा तीस. चारचा पाढा. चार गुणिले एक बरोबर चार, चार एके चार, चार गुणिले दोन बरोबर आठ, चार दुणे आठ, चार गुणिले तीन बरोबर बारा, चार त्रिक बारा, चार गुणिले चार बरोबर सोळा, चार चौक सोळा, चार गुणिले पाच बरोबर वीस, चार पाचे वीस, चार गुणिले सहा बरोबर चोवीस, चार सक चोवीस, चार गुणिले सात बरोबर अठ्ठावीस, चार साते अठ्ठावीस, चार गुणिले आठ बरोबर बत्तीस, चार आठे बत्तीस, चार गुणिले नऊ बरोबर छत्तीस, चार नवे छत्तीस, चार गुणिले दहा बरोबर चाळीस, चार दहा चाळीस. पाचचा पाढा. पाच गुणिले एक बरोबर पाच, पाच एके पाच, पाच गुणिले दोन बरोबर दहा, पाच दुणे दहा, पाच गुणिले तीन बरोबर पंधरा, पाच त्रिक पंधरा, पाच गुणिले चार बरोबर वीस, पाच चौक वीस, पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, पाच पाचे पंचवीस, पाच गुणिले सहा बरोबर तीस, पाच सक तीस, पाच गुणिले सात बरोबर पस्तीस, पाच साते पस्तीस, पाच गुणिले आठ बरोबर चाळीस, पाच आठे चाळीस, पाच गुणिले नऊ बरोबर पंचेचाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच गुणिले दहा बरोबर पन्नास, पाच दहा पन्नास.
दहाचा पाढा दहा एक बरोबर दहा, दहा एके दहा, दहा गुणिले दोन बरोबर वीस, दहा दुणे वीस, दहा गुणिले तीन बरोबर तीस, दहा त्रिक तीस, दहा गुणिले चार बरोबर चाळीस, दहा चौक चाळीस, दहा गुणिले पाच बरोबर पन्नास, दहा पाचे पन्नास, दहा गुणिले सहा बरोबर साठ, दहा सक साठ, दहा गुणिले सात बरोबर सत्तर, दहा साते सत्तर, दहा गुणिले आठ बरोबर ऐंशी, दहा आठे ऐंशी, दहा गुणिले नऊ बरोबर नव्वद, दहा नऊ नव्वद, दहा गुणिले दहा बरोबर शंभर, दहा दहा शंभर. पाढे तोंडी. दोनचा पाढा दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस. पुढील उदाहरणे सोडवा. गुणाकार तोंडी. एका मुलाला दोन केळी, तर पाच मुलांना किती केळी? बे पाचे दहा, म्हणून उत्तर दहा केळी. प्रत्येक मुलीने तीन रोपे लावली, तर दहा मुलींनी किती रोपे लावली? तीन दहा तीस, म्हणून उत्तर तीस रोपे. पुढील उदाहरणे सोडवा. गुणाकार. उदाहरण वस्तूंची दुप्पट. पाचची दुप्पट म्हणजे पाच गुणिले दोन बरोबर दहा. वस्तूंची चौपट पाच गुणिले चार म्हणजे पाचची चौपट वीस. वस्तूंची संख्या दोन, दुप्पट वस्तूंची संख्या बे दुणे चार, वस्तूंची संख्या चार, अर्ध्या भागातील वस्तूंची संख्या दोन. पुढील उदाहरणे सोडवा. पाढ्यांचा उपयोग करून चौकटींत योग्य संख्या लिहिण्यास सांगा. पट आणि भाग. आकृतींची एकमेकींशी तुलना करा. नको ते खोडा. उदाहरण अर्धा भाग दुप्पटला खोडा, अर्धा भागला खोडा, दुप्पट. पुढील उदाहरणे सोडवा. सराव दुप्पट, चौपट, पाव, अर्धा. उदाहरण एकूण दुप्पट ठिपके होतील इतके ठिपके काढा. तीन टिपके दुप्पट सहा टिपके. एकूण चौपट त्रिकोण होतील इतके त्रिकोण काढा. सहा त्रिकोण चौपट चोवीस त्रिकोण. पुढील उदाहरणे सोडवा.